श्री सिध्देश्वर लीलामृत अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. आता नमो संत मुनिवर, ज्यांची कृपा सृष्टी भक्तांवर, भक्त श्रद्धा ठेवीत तयावर असे समर्थ. शिवण्याचे शास्त्री द्विजवर, त्यांनी नाव दिले सिद्धेश्वर. श्रींची कीर्ती वाढे वरवर, लोक येती श्री दर्शना. सिद्धेश्वरा कशी स्तुती करू, लेखनी हातात कशी धरू, समर्थ असता सद्गुरु मज चिंता नसे. तुझे रूप कसे आठवावे, जे माझ्या हृदयी साठवावे, माझ्या मुखी शब्द पाठवावे, म्हणजे मी लिसीन. तुझ्या पदस्पर्शे झाले क्षेत्र, राहू दे माझ्याकडेच नेत्र, कारण मी आहे अपवित्र. असा तू समर्थ. समर्था तू सृष्टी चालवितो, बालकांना तूच हसवितो, मजला का असे चुकवितो, कृपा मजवरी करी. माता घेई कडेवर बाळ, रडक्या मुलाची पुसे लाळ, स्वभावाने होई मवाळ, अशी तू माऊली. 17व्या अध्यायी कथन, लग्नाचे संकट निवारण, लग्न थांबविले त्या कारण, संकट विमोचन तू समर्थ. आता कढई खाली समोरच धुनी पेटलेली, गांजाची चिलीम पडलेली, गारीस पाडी छिद्र, त्यांच्याकडे भक्त येत जात, ते तिकडे पाहत नसत, गारीच्या छिद्रात ते रमत, गरज कुणाची नशे. रात्री महाराज एकटेच, आचरट जात नेटकेच, येऊन बसत भटकेच, श्रींचे लक्ष नसे. अचरट पोरांचे टोळके, येऊन बसायचे घोळके, त्यांचे ठिकाणी नसे टाळके, समर्थ पाहिना त्याकडे. समर्थांपुढे बत्तासे पेढे, चोरण्यासाठी जमे एवढे, फळफळावळे संतापुढे, श्री काहीच करीना. सिद्धेश्वरापुढे येत पैसे, ते चोरण्यास वाटे हायसे, चटकन करीत नाहीसे, श्री रागावत नसत. कमरेला पैशाचीची गाठ, उदबत्तीने लावावी वाट, प्रयत्न करी भरमसाठ, पोरांचा हा उद्योग. संत कुणाला नाही बोलले, कुणालाही नाही उठविले, त्यांच्या कार्यात मग्न राहिले. असे समर्थ सिद्धेश्वर. कडक उन्हाळा झाला सुरू, पावसाळ्याचे लक्षण सुरू, मोठ्या वाऱ्याच्या सुटला वारू, गडबडला शेतकरी. आता वृक्षाला फुटे नवी पालवी, भूमीवरी ढगांची सावली, पाऊस येई नव्या पावली, शेतकरी आनंदला. लिंबवृक्ष लिंबोळ्या पिकल्या, कोकिळा कुहू कुहू करू लागल्या, आकाशात विजा चमकल्या, शेतकरी कामात गुंग. पिंपळाला लाल पाने आली, ती सावळी गंधाट झाली, संत बसले कढई खाली.
भक्त घरी पळाले, संताला दूध घेऊन आले. लगेच तो परत फिरला. स्त्रीजवळ कोणी ना उरला, एकटेच राहिले संत. अक्राळ विक्राळ रूप झाले, वाऱ्याने उग्र रूप धरले. शेतकऱ्याचे पत्र उडाले, घाबरले सर्वजण. मोठाले वृक्ष उन्मळले, लोक जीव धरून बसले. वाऱ्याचे तांडव नृत्य झाले, समर्थ कढई खाले. धोत्रा क्षेत्र दिसले भेसूर, प्रगटला एकदा असुर. सिद्धेश्वर बसले निरसूर, त्यांना कोण पाहिलं. वाऱ्याने धारण केले रुद्र, कढई खाले आला महारुद्र. समर्थ गारीस पाडी छिद्र, ज्यांना कशाची भीती नाही. आकाशात वीज कडाडली, जमिनीला जाऊन भिडली. वडाची मोठी फांदी मोडली, आवाज झाला जोराचा. वडाची पडली मोठी डंग, पडल्याचा वेगळा ढंग. जो वटवृक्ष होता उत्तुंग, तिने परिसर व्यापला. जिने पडे 3 फूट गड्ढा, कढई समोरच जो खड्डा. उभ्या कढईचा झाला भड्डा. दिसेना काहीच, लोकांना चिंता असे स्वतःची. जो तो पाही आपल्या हिताची, स्त्रिया बाळांना सांभाळण्याची. स्त्रीकडे कोण पाहिलं, लोकांना पर्वा नसे कोणाची. सिद्धेश्वराला चिंता सर्वांची, जो काळजी घेई शरीराची. मंदिराकडे कोणी नसे, सकाळी संतांची आली शंका. धोत्रा नगरीच्या रावरंका, जोरात वाहे वाऱ्यांचा पंखा. भयभीत झाले सर्व, आले सर्व सिद्धेश्वराकडे. शोधू लागे इकडे तिकडे, काही तोडीत पानाचे कडे. समर्थ दिसेना कोठे, काही जवळ होत्या कुऱ्हाडी. समर्थ शोधण्या फांद्या तोडी, ज्या डंगा ओरबडून काढी. संत दिसेना कोठे, डंगाचे तोडले पान पान. ज्यासाठी जमले थोर सान, कोठेच दिसेना हा सोपान. आता लोक दमले, सिद्धेश्वर कोठेच दिसेना. लोकांना काहीच समजेना. मनी सर्वांच्या दुःखी भावना, जनता झाली दुःखी. धोत्रा ग्रामी आले होते सुख, आता पाहावे लागेल दुःख. कसे दिसावे समर्थ मुख, चिंता पडली सर्वांना. सापडला होता हा परिस, समजलो आपण गारी त्यास. हे दुःख झाले नरनारीस, काय करावे आता. पुन्हा एक नवल घडले, संत मोठमोठ्याने हसले. जनतेला हायसे वाटले, धावले संतांकडे. समर्थ होते बाजूला उभे, भक्तांचे वेगळे मनसुभे. जसा कृष्ण गोकुळात शोभे, लोकांना वाटले हायसे. भक्त म्हणे हे घडले कसे, संताला संकट आधी दिसे. समर्थाला बोलती नवस, हे दृष्टयोगी रासखोर तारासिंह. धोत्रा झुरत असे आपल्या पुत्रा.
अखंड पाणी वाहते नेत्रा जी जाधव वंशाची. रासकोरला व्हावेत पुत्र, ईश्वरी काही वेगळे सूत्र, पुत्र मरणाचे होते सत्र. अशी ही रासकोर. घरची असे सुखसंपदा, कशाचीच नव्हती आपदा. नैवेद्य देई रोज श्वापदा, संसारी सुखी असे. पुत्र 10-12 दिवसाचे पिवळे पडत असायचे. हे शल्य रासकोरला ज्याचे, मग मुलगा मरावा. रासकोरला लागली खोड, दिवसेंदिवस होई रोड. कशी घालवावी तिची कीड, तारासिंह दुःखी असे. अनेकदा औषधी घेतली, कित्येकदा वैद्यांना भेटली. पुत्र जगणे आशा सुटली, ती चालली खंगत. वैद्याचे गंडा तोडा घातले, करणीचे ओलांड्याचे पाहिले, सकुनानेही नाही राहिले. रासकोर झाली कृश, ब्राह्मणा करवी केले जप, व्रत वैकल्याचे करी तप. पाहण्या आपुल्या पुत्राचे रूप, सुवासिनींना देई हळदी कुंकू. आता ती गरोदर राहिली, रासकोरची चिंता वाढली. पुन्हा आता ती बेचैन झाली, पुत्राचे मुख पाहण्या. तोंगलबाई तिची ननद, झाला बाय झाला आनंद. येथे असता गोपिका चंद, जाऊ त्यांच्या दर्शना. तिने संताला नवस केला, रासकोर पुत्र वाहीन तुला. रोज जाई संत दर्शनाला, चुकत नसे ती. रासकाबाई बाळांत झाली, मुलगा जन्मला कुलवंत. पाठीशी असता पुण्यवंत, नाव ठेविले सांडू. सांडू 10-12 दिवसाचा झाला, समर्थांच्या नवसाचा. मुलगा पिवळा दिसायचा, तोंगल झाली दुःखी. तोंगल म्हणे रासकोरला, आज जाऊ संत दर्शनाला, हकीकत सांगू समर्थाला. तयारी करा त्वरित. मुलास कपड्यात गुंडाळले, रासकोरचे हात पाय गळे. तिच्या मनी एक मळमळे, पुत्राची चिंता. तोंगलने घेतले मुलास, दाखविण्या निघाली संतास. रासकोरबाई सोबतीस आले दर्शना श्रीच्या. मुलं ठेविले श्री मांडीवर, म्हणाली कसा धरावा धीर. रास लोळे श्री चरणावर, सांडू वाहिला तुम्हा. श्री टाकी रुमाला अंगावर, हसले पाहून सांडूवर. रासकोरने केला पदर, सांडूस टाकले पदरात. सांडूच्या पिवळ्याचा आयब, संत कृपेने झाला गायब. सांडू पाटील आज हयात, श्रीची करणी सारी. श्री सिद्धेश्वर लीलामृत, भक्तांना लाभो सत्पथ. यशोदा सुत विरचित. इति अष्टोदशोऽध्याय समाप्त समाप्त. आता वाचाच वाटतं मला.